येळावी जिल्हा परिषद गटामध्ये काही खुशी काही गम अशी अवस्था आहे. बघूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत सावंत यांचा हा स्पेशल रिपोर्ट. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीने तासगाव तालुक्यातील येळावी परिसरात पडघम वाजू लागलेत. मतदारसंघातील आरक्षण जाहीर झाल्यापासून इच्छुक मंडळी गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. नववर्षाच्या स्वागतालाच निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याचे संकेत मिळत आहेत. येळावी जिल्हा परिषद गणात काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना या पक्षातील लढती लक्षवेधक ठरणार आहेत. मतदारसंघातील उमेदवारीवरून काही खुशी काही गम अशी अवस्था निर्माण झाली आहे. जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादीतून तुर्चीचे संजयदादा पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. येळावी पंचायत समिती गणासाठी राजापूरचे DK Patil यांचं नाव चर्चेत आहे, तर वासुंबी गणातून इतर मागास प्रवर्गातील महिला आरक्षण आहे. त्यासाठी राष्ट्रवादीतून कुणाला संधी मिळणार याबाबत प्रश्नचिन्ह आहेत. आगामी पंचायत समितीच्या उमेदवारी डावलल्यास हेमंत पाटील गनिमी कावा पद्धतीचा अवलंब करणार आहेत. भविष्यात स्थानिक नेत्यांना न जुमानता केवळ वचपा काढण्याच्या दृष्टिकोनातून राजकारणात सक्रिय राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. खासदार संजय काकांनी ग्रामपंचायत निवडणुकीवेळी केलेला वायदा पाळावा अशी त्यांची मागणी आहे.